नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जत विधानसभा निवडणुकीच्या अनेक बातम्या आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहे. अशीच एक बातमी आहे. जत विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता एक तगडा पैलवान आणखीन उतरलेला आहे आणि त्यांचं नाव आहे प्राध्यापक राजेंद्र कोळेकर. प्राध्यापक राजेंद्र कोळेकर हे एक सुप्रसिद्ध उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत आणि एक प्राध्यापक आहेत. प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी नुकत्याच झालेल्या ओबीसी मेळाव्याच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. ओबीसी मेळाव्यासाठी तब्बल त्यांनी पाचशेहून अधिक गाड्या कार्यकर्त्यांच्यासाठी जाण्यासाठी उपलब्ध केल्या होत्या आणि त्यामुळं संपूर्ण तालुक्यातील ओबीसी समाजापर्यंत आपण पोहोचलेलो आहात आणि ओबीसी समाजाची आपल्याबद्दल सहानुभूती असल्याची भावना प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी व्यक्त केली आहे. प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी जतमध्ये आर के नगर नावाची एक मोठी वसाहत स्थापन केली आहे. रिअल इस्टेटच्या बिझनेसमध्ये ते उतरलेले आहेत. तसे व्यवसायानं ते प्राध्यापक आहेत. बी पी एड कॉलेजवरती ते शिक्षक म्हणून काम करत आहेत, प्राध्यापक म्हणून काम करत आहेत. त्यांचा जन्म हा जत तालुक्यातील अंकले या गावी झालेला आहे. अंकले हे प्राध्यापक कोळेकर यांचं आजोळ आहे, तर खलाटी ही त्यांची सासरवाडी आहे आणि आता त्यांनी जतमध्ये आपले पाय रोवलेले आहेत. एक धनगर समाज आणि ओबीसी समाजामधला एक अत्यंत बुद्धिमान असा चेहरा म्हणून प्राध्यापक राजेंद्र कोळेकर निवडणुकीसाठी स्वतःला आजमावत आहेत आणि जोरदारपणे आपण जत विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट केले आहे. ओबीसीचे नेते शंकर वगरे हे त्यांच्यासोबत आहेत. रासपचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक बंडू डोंबाळे, किसन टेंगले, पूर्व भागातील नेते नागनाथ मोठे यांच्यासारखे अनेक दिग्गज कार्यकर्ते आणि नेते त्यांच्यासोबत आहेत आणि संपूर्ण तालुकाभराचा दौरा करून प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओबीसी मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी आपलं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं असल्याचं बोललं जात आहे. प्राध्यापक राजेंद्र कोळेकर हे रिंगणात उतरले असल्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गटामध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. जत तालुक्यामध्ये ओबीसी आणि विशेषतः धनगर समाजाचं कार्ड गोपीचंद पडळकर समर्थकाकडून वापरलं जात होतं. मात्र त्यांच्या या संकल्पनेला प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी जोरदार धक्का दिलेला आहे. जत तालुक्यातील युवक, शेतकरी, महिला यांच्यासाठी आपण विशेष पद्धतीनं कार्य करणार असल्याचं आणि तालुक्याच्या विकासासाठी आपली वेगळी संकल्पना असल्याचं प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी जाहीर केलेलं आहे.
आणि जत तालुक्यातील सर्व जनता उपेक्षित जनता आहे, या जनतेसाठी एक विचार परिवर्तन घडवायचं या उद्देशानं की सरांनी विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन मी सांगितलं की आपण या ठिकाणाहून जतमधून पाचशे गाड्या घेऊन जायचं आणि तो तो दिवस आज उजडला आणि खरोखर या गाड्यांची संख्या बघितल्यानंतर इतका मोठा आनंद होतोय की कमीत कमी आपण लाखो म्हणतोय, परंतु सांगली येथे होणाऱ्या मेळाव्यासाठी आज कमीत कमी पंचवीस लाख कमीत कमी पंचवीस लाख कार्यकर्ते हजर असतील. तर ओबीसी ओबीसी फक्त म्हणण्यापुरता ओबीसी नाही, तर या पुढील काळात छगन भुजबळ साहेब असतील किंवा हाके सर असतील, यांनी जो लढा उभा केला त्या लढ्याचा लढ्याचा एक पर्याय म्हणून किंवा लढ्याची जी सुरुवात झाली त्याचा शेवट असा होईल की हा लढा महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवेल, यात कोणतीही शंका नाही. आणि ते परिवर्तन घडवून दाखवणारी ताकद या सांगलीच्या महामेळाव्यामध्ये असलेली आपल्याला दिसून येते.
परवा एकच परवा एकच परवा छगन भुजबळ साहेब आगे बढ़ो,
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व. हम तुम्हारे साथ हैं.
लक्ष्मण हाके सर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक असंच थांबा.